प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार ranjeetsingh mohite patil यांच्यावरील शिस्तभंगाची कारवाई लांबणीवर या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार ranjeetsingh mohite patil यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार ram satpute यांनी केलेली आहे. विधानसभा निवडणूक त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत ranjeetsingh mohite patil यांनी पक्षविरोधी कामकाज केल्यामुळं किंवा पक्षविरोधात काम केल्यामुळं त्यांची पक्षातून हकालपट्टी व्हावी अशा पद्धतीची मागणी ram satpute यांची आहे. या मागणीची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयाकडून आमदार ranjeetsingh mohite patil यांना शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना 7 दिवसात उत्तर मागण्यात आलं. ranjeetsingh mohite patil यांनी आपलं नोटीसीला आपलं उत्तरही दिलेलं आहे, परंतु ranjeetsingh mohite patil यांना शिस्तभंगाची नोटीस देऊन बराच कालावधी लोटलेला आहे, म्हणजेच जवळजवळ 4-5 महिन्यांचा कालावधी हा खरदर झालेला आहे. परंतु ranjeetsingh mohite patil यांच्यावरती भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेतृत्वाने कोणतीही शिस्तभंगाची कारवाई केलेली नाही. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांना ranjeetsingh mohite patil यांच्यावरील शिस्तभंगाच्या कारवाई संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावेळी chandrashekhar bavankule यांनी आमदार म्हणजेच विधान परिषदेचे आमदार त्याचबरोबर विधानसभेच्या आमदारांच्या संदर्भात म्हणजेच विधान परिषदेचे आमदार त्याचबरोबर विधानसभेच्या आमदारांच्या निलंबनाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाची केंद्रीय अनुशासन समिती निर्णय घेते, त्यामुळं ranjeetsingh mohite patil यांच्या प्रकरणासंदर्भातील निर्णय हा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय अनुशासन समितीकडे त्या संदर्भातील अधिकार आहेत. म्हणजे एक प्रकारे ranjeetsingh mohite patil यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होणार की नाही या संदर्भातील अंतिम निर्णय भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व घेणार आहे.
ranjeetsingh mohite patil आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर काही काळ दुरावा निर्माण झालेला होता, परंतु विधानसभा निवडणुकीनंतर devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री बनल्यानंतर ranjeetsingh mohite patil त्याचबरोबर devendra fadnavis यांच्यामधील दुरावा हा कमी होत चाललेला आहे. म्हणजे एक प्रकारे आमदार ranjeetsingh mohite patil यांच्यावरती असणारा devendra fadnavis यांचा राग हा कमी होताना दिसतोय. मध्यंतरी पक्ष सभासद नोंदणी कार्यक्रमामध्ये किंवा नोंदणी अभियानामध्ये विधान परिषदेचे आमदार ranjeetsingh mohite patil यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांनी ranjeetsingh mohite patil यांचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर ranjeetsingh mohite patil यांच्या मुलाच्या लग्नात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. एकंदरीत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील mohite patil घराण्याचं महत्त्व आणि एकंदरीत 2029च्या विधानसभा निवडणुका भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती लढायच्या आहेत आणि त्यापूर्वी येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत, विशेष करून सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक. कारण सोलापूर जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्षाला जर आपली सत्ता पुन्हा एकदा स्थापन करायची असेल किंवा सोलापूर जिल्हा परिषद आपल्या ताब्यामध्ये घ्यायची असेल तर mohite patil आपल्याबरोबर असणं ही भारतीय जनता पक्षाची गरज आहे. कारण सध्या राज्यामध्ये ज्या प्रकारच्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्या पाहता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावरती लढण्याची दाट शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यामध्ये mohite patil यांना नाराज करणं म्हणजेच ranjeetsingh mohite patil यांना नाराज करणं भारतीय जनता पक्षाला परवडणारं नाही. भलेही भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार ram satpute यांच्याकडून वारंवार ranjeetsingh mohite patil यांच्यावरती टीका करण्यात येत असेल तरी सुद्धा mohite patil यांचं राजकीय महत्त्व भारतीय जनता पक्षाला चांगलंच माहीत आहे. भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावरती संपूर्ण राज्यभर आपला प्रभाव वाढवू शकत नाही, ही मर्यादा भारतीय जनता पक्षाने चांगलीच ओळखलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने आपली जुनी राजकारण करण्याची पद्धत बाजूला ठेवून भारतीय जनता पक्षाने तडजोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर छोटे मोठे पक्ष असतील, त्या पक्षातील प्रभावशाली नेते मंडळींना भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान देताना दिसतोय. आणि एकंदरीत devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून सध्या जे बहुसंख्य मंत्री दिसत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या नेत्यांची संख्या अधिक दिसते. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागावरती जर भारतीय जनता पक्षाला आपलं राजकीय प्रभुत्व निर्माण करायचं असेल तर ranjeetsingh mohite patil यांच्यासारखा मातब्बर नेता भारतीय जनता पक्षाकडे असणं ही भारतीय जनता पक्षाची सध्याची गरज आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 ते 5 आमदार निवडून आलेले आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व विधानसभा निवडणुकीत तसेच लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामधून dhairyashil mohite patil हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याचबरोबर माळशिरस विधानसभा मतदारसंघ, माढा विधानसभा मतदारसंघ, मोहोळ विधानसभा मतदारसंघ, बार्शी विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर करमाळा विधानसभा मतदारसंघ अशा 4 ते 5 विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. mohite patil 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी किंवा लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाबरोबर होते आणि त्यामुळेच 2019च्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, तत्कालीन उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून आलेले होते. त्यामुळं mohite patil गटाची ताकद ही भारतीय जनता पक्षाला चांगलीच माहीत आहे. आणि एकंदरीत सध्या महाराष्ट्रातील सध्याची विस्कळीत अशी राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पक्ष आपल्या नेत्यांना दुखावू इच्छित नाही. त्यामुळं ज्या नेत्यांना जनाधार आहे असे नेते आपल्याबरोबर राहावेत किंवा ज्या नेत्यांना जनाधार आहे असे नेते इतर पक्षामधून आपल्याबरोबर यावेत अशी भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे. त्यामुळं ranjeetsingh mohite patil यांच्यासारखा जनाधार असणारा नेता किंवा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागावरती mohite patil गटाची असणारी पकड पाहता ranjeetsingh mohite patil यांना नाराज करणं भारतीय जनता पक्षाला परवडणार नाही. त्यामुळं भविष्यातील राजकीय गणिते पाहता आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं तडजोडीचं राजकारण पाहता भारतीय जनता पक्षाने सत्ता मिळवण्यासाठी आपल्या पारंपरिक रणनीतीमध्ये बदल केलेला आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष या नव्या रणनीतीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून आलेल्या मातब्बर नेत्यांना ऍक्सेप्ट करताना दिसतोय. त्यांच्यावरती जरी काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचा राग असला तरी सुद्धा भविष्यातील राजकारणाचा विचार करून भारतीय जनता पक्षाचे नेते हे मोठ्या म्हणजेच भविष्यातील राजकारणाचा विचार करून हुशारीनं भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळं ranjeetsingh mohite patil यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई व्हावी अशी जरी नोटीस भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयाकडून ranjeetsingh mohite patil यांना बजावण्यात आली असली तरी सुद्धा आणि ranjeetsingh mohite patil यांनी त्या नोटीसीला उत्तर दिलं असलं तरी सुद्धा ranjeetsingh mohite patil यांच्यावरती अद्यापपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी किंवा महाराष्ट्रातील प्रदेश कार्यालयाकडून किंवा महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून कारवाई करण्यात आलेली नाही. अर्थातच ranjeetsingh mohite patil हे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये विधानसभेचे आमदार असतील किंवा विधान परिषदेचे आमदार असतील त्यांच्या संदर्भात शिस्तभंगाच्या कारवाई संदर्भात निर्णय हा केंद्रीय अनुशासन समितीमार्फत घेतला जातो. त्यामुळं ranjeetsingh mohite patil यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करावी की नाही या संदर्भातील अंतिम निर्णय भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व घेणार आहे. आणि एकंदरीत सध्या भारतीय जनता पक्ष हा केंद्रामध्ये आणि एकंदरीत राज्यामध्ये हा खरं तर मित्रपक्षांच्या पाठिंब्यावरती सत्तेवरती आहे, विशेष करून केंद्रामध्ये. त्यामुळं भविष्यामध्ये जर भारतीय जनता पक्षाला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपला राजकीय प्रभाव, आपला राजकीय दबदबा वाढवायचा असेल तर mohite patil गटाला नाराज करणं भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्ष सध्या mohite patil यांच्या बाबत आपली भूमिका बदलताना दिसतोय. म्हणजेच एक प्रकारे mohite patil, ranjeetsingh mohite patil यांचं निलंबन किंवा त्यांच्यावरती होणारी शिस्तभंगाची कारवाई ही लांबणीवरती पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर.